सदर बाजार परिसरातील महालक्ष्मी अपार्टमेंटमध्ये पहिल्या मजल्यावर बांधलेले अनधिकृत बांधकाम काढण्यासाठी सातारा नगरपालिकेने नोटीस बजावून सुद्धा यावर कोणतीही कारवाई न झाल्यामुळे येथील तक्रारदार मंदार मोहन गानू यांनी मंगळवारी 16 जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. सदर बांधकाम अनधिकृत असल्याची नोटीस नगरपालिकेने देऊन देखील यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने उपोषणाला बसले असल्याचे मंदार गानू यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, माझं नाव मंदार मोहन गानू. मी राहायला शाहूनगरमध्ये आहे. आम्ही म्हणजे मोनार्क हॉटेलपासून पुढे गेल्यावर जगदंब चौकामध्ये गेल्यानंतर डाव्या साईडला महालक्ष्मी अपार्टमेंट नावाची इमारत आहे. त्या इमारतीच्या पहिल्या मजल्यावर सदनिका धारकाने 2 BHK आणि 1 BHK flat एकत्र करण्यासाठी इमारतीच्या कॉमन डक्टमधून अनधिकृत या पॅसेज बांधलेला आहे आणि तो पाडण्यासाठी आम्ही 23 सालापासून नगरपालिकेकडे वारंवार पत्रव्यवहार करीत आहे. तरी पण आजपर्यंत नगरपालिकेने नुसते नोटीस काढण्याच्या पलीकडे कुठलीही काम केलेलं नाही. त्यामुळे शेवटी मी दिनांक 10 तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालय साताऱ्याच्या बाहेर आमरण उपोषणासाठी बसलो. त्यावेळेला 11 तारखेला संध्याकाळी 6 वाजता सदरचे बांधकाम अनधिकृत आहे व ते पाडण्यात यावे असे नगरपालिकेची तर्फीने नगररचनाकार यांची सही असल्याची नोटीस मला जागेवर आणून दिली. तरी पण सदरची नोटीसमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे सदरचे बांधकाम 24 तासात काढून घेण्यात यावे असा उल्लेख केलेला आहे. तरी पण सदरच्या मालकाने किंवा नगरपालिकेने आज तारीख 16 आली तरी तिथं बांधकाम त्या प्रकारे अजून शाबित आहे. त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. त्याचा मला खाली गाडीधारक म्हणून फार त्रास होत आहे. त्यामुळे मला परत आज 16पासून मी उपोषणाला कलेक्टर ऑफिस सातारा यांच्या बाहेर बसलेलो आहे.